सेकंड ओ टी पीसाठी नातेवाईकांचा आधार नंबर देऊन ज्यांनी ekyc पूर्ण केली आहे त्यांनी पुन्हा ekyc करायची का? ekyc पूर्ण कशी करायची? आणि आपण बघणार आहोत भाग दोन. काल आपण हा व्हिडिओचा भाग पहिला पाहिलेला आहे. काल संध्याकाळी जो सात वाजता व्हिडिओ आला, आता त्याच व्हिडिओची आज म्हणजे एकवीस तारखेला आज रात्री आठ वाजता हा व्हिडिओ आलेला आहे. आणि आता या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, सर्व समस्यांवर तुम्हाला उपाय सांगितलेला आहे आणि सरकारने जी आरमध्ये काय म्हटलेलं आहे ते सर्व लाडक्या बहिणींचे खूप प्रश्न होते, त्याच्यावर सर्व तुम्हाला उपाय सांगितलेले आहे. आणि आपण आत्ताच आठ वाजता आपला व्हिडिओ आलेला आहे, तर सर्व लाडक्या बहिणी तुम्ही तो सविस्तर व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील, तुमच्या सर्व समस्या निवारण होतील ekyc बद्दल. तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा.